राज्याच्या ग्रामविकास विभागातर्फे घेण्यात आलेल्या RR Patil सुंदर ग्राम स्पर्धेत चांदूरबाजार तालुक्यातील आडवणाच्या जसापूर ग्रामपंचायतीने सर्वाधिक गुण प्राप्त करून पुरस्कार प्राप्त केला. सदरचा पुरस्कार हा ग्रामपंचायतीला सलग दुसऱ्यांदा प्राप्त झाला, हे विशेष. महिला दिनाचे औचित्य साधून पालकमंत्री, विभागीय आयुक्त, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींचे उपस्थित जसापूरच्या महिला सरपंच, उपसरपंच, सदस्य व सचिवांना सुंदर ग्राम पुरस्कार प्रदान करण्यात आला. गावातील स्वच्छता, व्यवस्थापन, अपारंपरिक ऊर्जा आणि पर्यावरण, पारदर्शकता व तंत्रज्ञानाचा वापर याची अंमलबजावणी करून जसापूर ग्रामपंचायत प्रशासनाने शासकीय योजनांचा लाभ ग्रामस्थांना मिळवून दिला. गावात घर तेथे शौचालय बांधल्यामुळे गाव हगणदरीमुक्त झाले. मालमत्ता कराची वसुली 100% होण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. ग्रामपंचायतीचे प्रशासकीय कामकाज पेपरलेस करण्यात आले. यात पंचायत समितीच्या वतीने तालुका स्तरावर घेण्यात आलेल्या सुंदर ग्राम स्पर्धेत सलग दुसऱ्यांदा जसापूर ग्रामपंचायतीने सर्वाधिक गुण मिळवून प्रथम क्रमांकासह 10 लाख रुपयांचे बक्षीस मिळविले. महिला जागतिक दिनाचे औचित्य साधून अमरावती येथील सायन्स कोर मैदान परिसरात आयोजित राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, विभागीय आयुक्त निधी पांडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संचिता मोहपात्रा यांच्या हस्ते खासदार अनिल बोंडे, आमदार प्रवीण पोटे, आमदार रवी राणा यांच्या उपस्थितीत जसापूरच्या सरपंच वैशाली प्रदीप बंड, सचिव रुपाली कोंडे व सदस्य यांना सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. सुंदर ग्राम पुरस्काराचा सन्मान जसापूरवासियांच्या अमूल्य सहकार्य लाभल्याने मिळाला. गावकऱ्यांच्या सहकार्याशिवाय यश मिळणे शक्य नव्हते. हा सन्मान जसापूरवासियांना समर्पित असून बक्षीस स्वरूपात मिळालेल्या रकमेचा उपयोग गाव विकासाकरिता करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया जसापूरच्या सरपंच वैशाली बंड व सचिव रुपाली कोंडे यांनी दिली. सुंदर ग्राम योजनेत गटविकास अधिकारी मोहन शृंगारे, विस्तार अधिकारी ईश्वरदास सातंगे यांचे मार्गदर्शन व ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी यांच्या सहकार्य मोलाचे ठरल्याची प्रतिक्रिया सरपंच व सचिवांनी दिली. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.